शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आज काही व्हिडिओ बनवला नाही बरं का मी, कारण ह्याचं आहे ना नेट संपलेलं आहे. हा तर चला आता थोडक्यात थोडक्यात आता मी बनवा दाखवते तुम्हाला. हो का, मस्त पीठ मळून घेतलेलं आहे मी. आपला राईस पण झालेला आहे. किनकी बरं का हा राईस. आणि आपलं भाजी पण तुम्हाला काय सांगितली ती भाजी मी काय सांगितली ती मस्तपैकी भरून वांग, तर तेच बनवलेलं आहे आपण वांग भरून. आणि एक नंबर वाटण गाटण ते एवढं छान, कांदा अजून हिरवी मिरची, लसण, अद्रक, अजून काळी मिरी आणि काय रे लवंग, हे सगळं आणि खोबरं, शेंगदाणे सगळं भाजून तळून घेतलं. आणि तळून घेऊन मस्त वाटण केलं ह्याचं. आणि वाटण करून हे बघा भाजी बनवलेली मी. काय करू, ह्याच्यात नेट कमी आहे त्याच्यामुळं दोन तीन मिनटामध्येच फोन करा. हो का, शिजलं पण वांग, वांग शिजलेलं आहे. आणि कसं वाटतंय वांग ते पण सांगा. हे का बघा कसलं मस्त टमाटरसुद्धा मी तळून घेतलं होतं. म्हणजे सगळं मसाला मी आहे ना भाजून घेतला सगळं, कांदा ते कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, टमाटर, अजून काळी मिरी, लवंग सगळं मी आहे ना तळून घेतलं तव्यामध्ये सगळं तळून. आणि मग हे बघा ही भाजी बनवली, टाकली शिजायला. कसं भरून वांग कसं वाटतंय, छानपैकी वाटतंय का नाही? हो का. तर चला आता बा भात बनवला, ही भाजी बनवली आणि आपल्याला रोट्या बनवायच्यात अजून. तर कसं वाटतंय बघा. अजून एकदा थोडं थोडं दाखवते मी बरं का, लय नाही करणार कारण नेट संपलेलं आहे. तर तेवढ्यात तेवढंच बनवणार आहे मी व्हिडिओ. तर बघा या मस्तपैकी जेवायला. हां, आणि कसा वाटतोय स्वयंपाक ते पण सांगा. काय करायचं, लय मस्त रेसिपी बनवत होती बरं का, पण काय करायचं ते नेटने धोका दिला. कारण आहे ना मी सकाळपासून व्हिडिओ ते जास्त व्हिडिओ ते शॉर्ट वगैरे त्यात जातं, मग नेट लय संपतो. तर चला अजून दाखवते पुढं तुम्हाला. चला या मस्तपैकी जेवायला. बघा आजचं आपलं जेवण. हां, आजचं जेवण चांगलं झालं, पण आता काय करू, रेसिपी टाकली नाही मी. हो का, हो का. चला कोणाला बघायची असेल रेसिपी तर सांगा, मी टाकल. कारण एक एक ताईने सांगितलेली आहे, ती तर राहिली त्यांचीच. तर सोनिया ताई आहेत मला वाटतं, त्या सोनिया ताईने सांगितलेली एक रेसिपी बनवायला. तर आपली मस्त झणझणीत त्यांनी सांगितलेली रेसिपी रविवारी येणार आहे.
रविवारी येणार आहे ती मस्त छान झणझणीत आणि चणचणीत रविवारी रेसिपी येणार आहे आपली, छान सांगितलेली त्यांनी. आणि जर ही रेसिपी कुणाला पाहिजे असेल तर सांगा मला, हे पण रेसिपी आपण दुसऱ्यांदा परत टाकल, कारण झाली एक नंबर भाजी बघा. हो का, बघा बघतच असाल तुम्ही. तर चला ये जेवायला. रोट्या पण आहेत आपल्या मस्त, कढईभर भाजी केलेली छानपैकी भरून वांग, आणि आपला राईससुद्धा आहे. तर चला या मस्तपैकी जेवायला. हे बघा जेवणाचं ताट केलेलं आहे मी रोहनसाठी, आपली वांग्याची भाजी मस्त वाटण घाटण करून मस्त वांग्याची भाजी, आपला मस्त खिलमा राईस. बघा कसला खिलमा झालेला आहे राईस ह्यो. हा राईस खिलमा आणि रोट्या घी लावून आणि खिरे का काकडी आणि कांदा. तर आजचं जेवण पूर्ण गावरान पद्धतीचं आहे बरं का. आपल्या गावरान कसं महाराष्ट्रामध्ये जेवण असतं अगदी सेम त्या पद्धतीने वाटण घाटण छानपैकी करून आणि मग जेवण हे स्वयंपाक बनवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा रेसिपी ती पण सांगा. काय टाकली नाही मी, पण कोणी म्हणत असेल ना टाका ताई, तर मग मी खरंच वांग्याची मस्त भरून वांग आणि मी टाकल रेसिपी. तर या जेवायला. हे बघा आता मी रोहनला वाटते जेवण, मी पण घेतलं आहे बरं का. हां हे बघा मी घेतलेलं आहे इथं, हे रोहनचं आहे. आपल्या मंदिरमध्ये पण टेकलं आहे, हा मंदिरमध्ये पण ठेवलेलं आहे बघ. आणि हे रोहनचं आहे. आणि रोहन हे का जेवायला लागलेलं आहे,
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय त्याचं जेवण. आणि मी पण घेतलंय आता. हे काय आता ह्या टायमाला काय असतं माहिती आहे का, संध्याकाळचं संध्याकाळचं असतं माशा बिशा अजिबात नसतात माशा. तर हां कशी झाली रोहन?
एकच नंबर झालेली आहे.
छान झाली आहे ना, मस्त भाजी छान झाली म्हणतोय, कारण त्यात ते लवंग काळी मिरी छान अशा भाजून मस्त तळून घेतल्यात आणि मग मी आहे ना ते बनवल्यात.
मस्त.
हात धुतलाय बरं का माझा, हा पण ते तसंच राहिलाय, अजून धुवू आपण चांगला नंतर. ह्या का या जेवायला सगळ्यांनी, कुठं आहे ह्या का दिसतंय, या जेवायला सगळ्यांनी. सांगते छान झालेला आहे मस्तपैकी. चला व्हिडिओ काय माहिती अपलोड होतोय का, अपलोड झाला तर कलल टाकल मी. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी जेवायला या, पाणी पित राहा.
आणि जेवण पण करत राहावा. हां, म्हणजे थोडंसं काहीतरी खायला प्यायला पण पाहिजे ना. खाणं पिणं आपलं पाणी, लिंबू पाणी, हे असे काकडी वगैरे खात राहावा. हं? आणि घ्या सगळ्यांनी काळजी.